नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून खळ्यावरील मळणी या शेतप्रक्रियेविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मळणी. मळणी हे धान्य तयार झाल्यानंतर पिकापासून वेगळे करण्यासाठी करावयाची एक प्रक्रिया आहे. शेतात धान्य तयार झाले की धान्याच्या कणसापासून धान्य सुट्टे केले जाते. धान्य तयार झाले की शेतात एका सपाट जागी खळे तयार केले जाते. ही सपाट जागा स्वच्छ आणि चोपणीने सपाट केली जाते. ही साधारणपणे गोल असते आणि 15 ते 20 फूट व्यासाचे असते. या जागेच्या मधोमध एक भक्कम लाकडाचा खांब रोवला जातो. खळ्याची संपूर्ण जागा गाईच्या शेणाने सारवली जाते. धान्याचे पीक खांबाभोवती पसरवले जाते आणि मधोमध असलेल्या खांबाला बैल किंवा टोणगा बांधून त्या बैलाला गोल गोल फिरवत असत. बैलाच्या पायाखाली धान्याची कणसे येऊन धान्य आणि पेंढा वेगवेगळा होत असे. नंतर धान्य सुपात किंवा अन्य भांड्यात भरून उंचावरून वाऱ्याच्या दिशेनुसार खाली सोडले जाई, जेणेकरून धान्याचे दाणे एका ठिकाणी एकत्र पडत आणि कचरा किंवा पोलपट भाग उडून दुसरीकडे पडत असे. पूर्वी शेतकरी दिवसभर शेतातील कापणी करून रात्री खळे बनवत असत. रात्री कंदील किंवा पेट्रोमॅक्स लावून मळणीचे काम केले जाई. आजूबाजूला असलेले शेतकरीसुद्धा एकमेकांना साथ देत असत. रात्री उशिरापर्यंत मळणी झाल्यानंतर एकत्र जेवण करीत असत. कणसापासून दाणा काढण्यात येणाऱ्या या प्रक्रियेला मळणी म्हणत असत. जसजसे यंत्र फायदेशीर ठरायला लागले तसतसे शेतीही शेतकरी व बैल यांच्या एकत्रित श्रमापासून दूर गेली आणि खळ्याची परंपरा हळूहळू लोप पावत गेली. खळे ह्या शब्दाचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो. आकाशात ढग आल्यावर चंद्राभोवती जी गोल आभा दिसते त्यालाही खळे म्हणले जाते. खळे शब्दात लोकसंस्कृती दडलेली आहे आणि त्यामुळे या शब्दात विशिष्ट भावना दडलेल्या आहेत, त्या शेती जाणकारांनाच समजतात.
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, यंत्र नसेल तर मळणी करण्यासाठी बैलाचा उपयोग करतात. शेतात त्यासाठी एक गोल जागा तयार करतात, त्याला खळे म्हणतात. खळ्यात एक खुंटा मधोमध उभा करतात, त्याला बैल बांधतात. बैल त्या खुंट्याभोवती गोल गोल फिरतो. त्याच्या पायाखाली येतील अशा रीतीने कणसे रचून ठेवतात. बैल कणसावरून फिरायला लागला की त्याच्या वजनामुळे दाणे सुट्टे होतात. पीक जास्त असेल तर मोठे खळे तयार करतात. एकाच वेळी दोन किंवा अधिक बैल लावून मळणी करत. मळणी अनेक दिवस चालू राहते. हे काम बैलासाठी कष्टाचेच असते. बाजूच्या चित्रात मळणी करताना शेतकरी दिसत आहे. मळणी याविषयी काही प्रश्न. मळणी म्हणजे काय आणि ते कसे केले जाते? मळणी म्हणजे दाणे देठापासून वेगळे करण्याची प्रक्रिया. दाणे देठाशी कमकुवतपणे जोडलेले असतात, म्हणून देठ जमिनीवर फेकल्यावर किंवा आपटल्यावर ते देठापासून वेगळे होतात. मळणी हाताने कशी केली जाते? हाताने मळणी करण्याची सामान्य पद्धत म्हणजे एखाद्या वस्तूवर हाताने मारणे, तुडवणे किंवा फिरत्या ड्रमला स्पाईक किंवा स्पास बार वापरून पीक धरून ठेवणे. हाताने मारण्याच्या पद्धती सामान्यतः सहजपणे तुटणाऱ्या म्हणजेच कमी आर्द्रतेवर भात मळणीसाठी वापरल्या जातात. पिकांच्या कापणीच्या प्रक्रियेत मळणी हा एक महत्त्वाचा टप्पा का आहे? मळणी ही कापणी प्रक्रियेतील एक आवश्यक पायरी आहे, कारण ती अनेक कारणांमुळे. एक, धान्याचे भुसापासून वेगळे करणे. मळणीमुळे धान्याचे खाद्यतेल पिकाच्या अखाद्य भागापासून, जसे की भुसा आणि पेंढा, वेगळे केले जाते. स्वच्छ, वापरण्यायोग्य उत्पादन मिळवण्यासाठी हे वेगळे करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धान्याची मळणी म्हणजे काय? मळणी किंवा घासणे म्हणजेच धान्याचा किंवा इतर पिकांचा खाण्यायोग्य भाग ज्या पेंढ्याला जोडला जातो त्यातून सोडण्याची प्रक्रिया. कापणीनंतर धान्य तयार करण्याची ही पायरी आहे. घासण्यामुळे धान्यातील कोंडा निघत नाही. मळणी पारंपरिक शेती पद्धत हा माझा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.